श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, एकदा तरी तू हा संदेश ऐकलास तरी तुझ्या जीवनातील तुझे दुःख आणि ते मागील काळातील पाहिलेले दुःखद क्षण तू विसरशील. बाळा, मी तुझ्यासाठी घेऊन आलेला हा पवित्र संदेश आणि यातील आशीर्वाद हे फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच निर्माण केले आहेत. जर तू हे स्वीकार करण्यासाठी या क्षणाला देखील तत्पर असशील तर ते तुला प्राप्त होतील आणि त्यातून अद्भुत चमत्कार घडू लागतील. जो तुझा कठीण काळ आहे तो तुला विसरायला भाग पाडेल. बाळा, माझे आशीर्वाद तुझ्या जीवनात आनंद देण्यासाठी येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, या वर्षात तुझे जे काही आरोग्याचे प्रश्न आहेत ते सर्व काही मार्गी लागून तुला त्यात आता खूप काही परिवर्तन दिसू लागतील. तुझे आरोग्य उत्तम राहण्यास सुरुवात होणार आहे. चिंता करत बसणे आणि रडत बसणे सोडून दे, कारण मी तुझ्यासाठी जेव्हा कार्य करण्यास सुरुवात केली आहे तेव्हा आता तुझ्या मनातील ते सर्व काही क्लेश दूर होऊ लागतील. बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी तुझ्या चिंता संपवणारे आहेत. तुझ्या मनातील त्या दुःखांना आता नाहीसे करणारे माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत आले आहे. निश्चिंत राहा, कारण माझी कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. याचा अनुभव तुम्ही काही क्षणात देखील करू शकाल. या महिन्यातील शेवटच्या हप्त्यात तुम्हाला एक मोठा आनंद प्राप्त होणार आहे. तुमच्या घरात ती वस्तू ज्यासाठी तुम्ही खूप काही मेहनतीने प्रयत्न करत आहात ती येणार आहे. जर तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तत्पर असाल तर ते काही काळातच होईल, घडून येईल. स्वामी म्हणतात, बाळा, प्रवाहात वाहणाऱ्या पाण्याप्रमाणे पैसा तुमच्याकडे सहजासहजी येईल. हा आठवडा असामान्य चमत्कारांनी भरलेला असेल आणि तुझ्या मनातील नकारात्मक विचार आणि अंतःकरण तुटलेली असतानाही प्रकाश नेहमी अंधारातून मात करेल, कारण तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुला ती आनंदाची बातमी देत आहे.
तू जर या क्षणाला ती स्वीकार करशील तर तुझ्याजवळ काय आहे याकडे लक्ष पुरव. मी तुझ्यासाठी ते द्वार उघडत आहे जिथून तुला खूप काही प्राप्त करण्याची वेळ जवळच येत आहे. घाबरू नका, देवापासून लांब जाण्याचा प्रयत्न देखील करू नका, कारण पुढल्या क्षणी तुम्ही चमत्काराचे हकदार होणार आहात. तेव्हा विश्वासाने माझ्याकडे या, कारण मी तुमचा देव आहे, मीच परमात्मा आहे, मीच तुमचा कर्ता आहे. तेव्हा माझ्याकडे येणे टाळू नका. कोणी कितीही तुमच्या मनात नकारात्मकता जागृत करत असेल तरीही माझे नाव घेताच ती तुमच्यापासून दूर जाईल. तुमचे अंतःकरण शुद्ध होईल. अंतःकरणात कितीही वेदना असल्या तरी त्या शांत होतील. फक्त माझे स्मरण करा. जो कोणी प्रेमाने श्रद्धेने माझे स्मरण करतो त्याला ते खूप काही असे दिव्य आणि चमत्कारिक अनुभव येऊ लागतात ज्यासाठी तो माझी प्रार्थना वेळोवेळी करत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझे जीवन विपुलतेने परिपूर्ण होणार आहे. मनातील अशांतता दूर करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. तू कधीही एकटा नव्हता बाळा, मी सतत तुझ्या सोबतीला आहे. कारण तू जेव्हा माझी प्रार्थना करतोस तेव्हा मी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुझ्या सोबत असतो. देव म्हणतात, मागील काळात तुम्ही खूप काही असे परिवर्तन पाहिले आहे. त्या परिवर्तनात तुमचा विजयही निश्चित करण्यात आलेला आहे. आज जरी तुम्ही तो विजय प्राप्त केला नसेल पण पुढील काही क्षणात, काही काळात तुम्ही ते प्राप्त कराल. जे काही परिवर्तन, जे काही बदल होत आहे ते तुमच्या चांगल्यासाठी घडत आहे. तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी देव तयार करत आहे. तुम्ही जर हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामींचा हा दिव्य संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल, ऐकणाऱ्याचे मन पवित्र होईल. त्याच्या मनात सकारात्मक भाव जागृत होऊन देव त्याला सतत मदत करतील.
स्वामी माऊलीचा जयघोष करायला, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्यावर प्रसन्न आहेत. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या गोंधळाच्या परिस्थितीतही तुम्हाला तो मार्ग दिसेल जो देव तुम्हाला दाखवत आहेत. तुमचा विजय निश्चित होईल, कारण देव तुमच्या सोबत आहेत. ही प्रत्यक्ष खूण या संदेशाच्या मार्फत तुमच्यापर्यंत आली आहे. काही संकेतही तुम्हाला या संदेशातून प्राप्त होतील, जे निश्चिंत मनाने जो कोणी भक्त स्वीकार करेल त्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होऊ लागेल. त्यांना त्याचे अनुभव येऊ लागतील. जर तुम्हीही स्वामी प्रिय बाळ आहात तर स्वामी मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील ते सर्व काही जाणतात ज्याची तुम्हाला इच्छा, अपेक्षा आणि आशा आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या प्रकाशाने तू दिव्य होशील. तुझ्यातली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर निघण्यास माझे आशीर्वाद तुला कामा पडतील. बाळा, मी तुला त्या नकारात्मक अंधारातून बाहेर काढण्यासाठी आलो आहे. तू जर माझ्या प्रकाशाने परिपूर्ण होऊ इच्छित असशील तर आत्ताच होय सांग आणि माझ्या प्रकाशाने दिव्य होण्याच्या तयारीत ये. देव तुला कुठल्याही अंधारात ठेवू इच्छित नाही. तुझे ते नाते आजपर्यंत तुझ्यापासून काही कारणांनी दूर होते, ते नाते आता प्रेमासहित आनंदासहित तुमच्या जवळ येणार आहे. मला माहीत आहे काही गोष्टी कठीण होत्या, त्या तुमच्या मनात अशा ठसवल्या गेल्या होत्या की त्या कधीच घडणार नाहीत. पण देवाची कृपा मात्र तुमच्यावर होत आहे. त्यामुळे आता तुम्ही ती विपुलता प्राप्त करणार आहात. ज्या ठिकाणी देवाने तुम्हाला प्रकाश दिला आहे त्यासाठी देवाचे धन्यवाद मानायला विसरू नका. देव जिथे येतात तिथे अंधकार नष्ट होतो, नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ लागतात. याचा अनुभव तुम्हीही पूर्वी कधी केला असेल आणि आताही करणार आहात. तेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
हे दिवस अत्यंत शुभ फळ देणारे आहेत. तुम्ही ज्या कार्यात हात घालाल त्यात तुम्हाला भरघोस यशाची हमी स्वामी देत आहेत. जे कोणी काही कार्याचा शुभारंभ करत आहेत त्यांना त्यात भरघोस यश स्वामींच्या आणि श्री गणेशाच्या कृपेने प्राप्त हो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. देव तुमच्यावर खूप खुश आहेत. दुःख तुमच्यापासून दूर असेल आणि तुम्ही भरपूर जीवन जगाल तेव्हा तुमच्याकडे देवाशिवाय काही उरलेले नसेल तेव्हा तुम्हाला अनपेक्षित चमत्कार सापडतील, जे तुमच्या जीवन जगण्यासाठी कायम तुम्हाला परिवर्तन देण्यासाठी उपयुक्त ठरतील. देवाचे हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मी स्वामींचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या जीवनात तुम्हाला नवीन मार्ग देवोत. जे काही चुकीचे आहे ते तुमच्याकडून काढून घेवोत आणि खूप काही आनंद तुमच्या जीवनात येवो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमचे कुटुंब आणि तुम्ही आनंदित राहो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.